Yashaswi Udyojak च्या या भागात आपलं सहर्ष स्वागत आहे. पुरुषांची सत्ता असणाऱ्या ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग या क्षेत्रात गेली 11 वर्ष यशस्वीरित्या कार्यरत असणाऱ्या मनीषा पाध्ये यांच्या मनीषा ऑटो सोल्युशन्स या गॅरेजची ही यशोगाथा. मनीषा पाध्ये या वाणिज्य क्षेत्रात पदवीधर आहेत. त्यांचे पती उन्मेष पाध्ये ऑटोमोबाईल इंजिनियर असल्यामुळे त्यांनी गॅरेज या क्षेत्रात पदार्पण केलं. उन्मेष पाध्ये यांना 2016 साली नोकरीनिमित्त आफ्रिकेला जावं लागलं. त्यानंतर संपूर्ण गॅरेजची जबाबदारी मनीषा पाध्ये यांच्यावर सोपवण्यात आली. प्रत्येक कंपनीची गाडी वेगळी असल्यामुळे सुरुवातीच्या काळात त्यांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं. या सगळ्या अडचणींवर मात करत गेली 11 वर्ष चलती का नाम गाडी या टॅगलाईन सहित मनीषा ऑटो सोल्युशन्स हे गॅरेज कार्यरत आहे. त्यांच्या गॅरेजमध्ये प्रत्येक गाडीच्या मॉडेलप्रमाणे त्यात वापरल्या जाणाऱ्या ऑइलमध्येही बदल केला जातो. तसंच गाडीच्या ॲव्हरेजवर सुधारणा व्हावी यासाठी त्यांच्या टीमनं अभ्यासातून एक स्पेशल डिझाईनचं मशीन बनवून घेतलंय. हेच मनीषा पाध्ये यांच्या ऑटो सोल्युशन्सचं वैशिष्ट्य आहे.
सुरुवातीला मी हा बिझनेस करायचा जेव्हा माझ्या डोक्यात मी आणलं, त्यावेळेला मी पहिल्यांदा 1000 रुपयाचे पॅम्पलेट म्हणूया आपण, ते मी छापले 1000 रुपयाचे. पण माझं काम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून मग मी काय करायचे, ते पॅम्पलेट मी घ्यायचे आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये जायचे. पुरुषांची मक्तेदारी असलेल्या ह्या क्षेत्रामध्ये मी नक्कीच उतरली आहे, पण मला खरोखर मनापासून सांगते की मला असं जरासुद्धा वाटलं नाही की हे पुरुषांचं काम आहे तर मी कसं करू, जरासुद्धा असं मनात आलं नाही माझ्या. मी सुरुवात केली कारण माझ्या नवऱ्याचा माझ्यावर विश्वास होता. दुसरी गोष्ट, माझा स्वतःचा माझ्या स्वतःवरती विश्वास होता, त्याच्यामुळे मी हे काम करू शकले. तेव्हा मला स्त्रियांना हे सांगायचंय की कुठलंही काम असू दे, न घाबरता न डगमगता पुढे जायचं, आपलं ध्येय आपण पक्क करायचं आणि ते कसं करण्यासाठी जेवढ्या अडचणी येतील न घाबरता त्या अडचणींवरती मात करून पुढे जायचं, तरच आपण एका स्टेजला जाऊन पोहोचू शकतो, अदरवाईज नाही.
वेळेचं बंधन न बाळगता काम करण्याची जिद्द, चिकाटी असेल, नवीन गोष्टींना आत्मसात करण्याची इच्छा असेल, कोणत्याही कामाची लाज न बाळगता आणि तांत्रिक गोष्टींना समजून घेऊन पुरुषांची मालकी असणाऱ्या या क्षेत्रात एक महिला म्हणून सफलतेनं उभं राहून मनीषा पाध्ये यांनी जगासमोर आणि अनेक महिलांसमोर एक आदर्श उदाहरण मांडलं आहे.